पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. चतुर्जुग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक अकरा, ओळी क्रमांक तीनशे एकसष्ट. तैसा वस्त्रांचा विकासू माझी जीवाचा गळीची आवेशू विश्व न पुरे म्हणून घासू न भरची कोडे आणि पाताळ व्याळांच्या फुत्कारे गरळ ज्वाळा लागती अंबरे तसे पसरले वदन दरे माझे जीवा काढून पळे विजूंची झुंबाडे जसे पन्नासले गगनाचे हुडे तसे आळूवावरे आकडे दगदगीत दाडांचे आणि ललाटपटाचे खोळे कसे भयाते बेडविताती डोळे होकाजे महामृत्यूचे उमाळे कडवसा राहिले ऐसे वावणी भयाचे बोज येत काय निपजवू पाहतुसी काज ते तेने परे मज मरण भय आले दिवा स्वरूप पहावयाचे डोळे केले ते पावलो प्रतिफळे बापा देखील अशी आता डोळे निवावे तैसे निवाले. हो देहो पार्थिव किर जाये याची काकुळती कवना आहे परी आता चैतन्य माझे पाये वाचकी न वाचे एरवी भयास्तव अंग कापे नावे कागडे तरी मन तापे अथवा बुद्धी वासिपे अभिमानू वस रिजे परी तुले आहे वेगळा जो केवळ आनंददायक कळा तया अनंतरात्मा हे निश्चळा शियारी आली बाप साक्षात्काराचा वेधो कसा देश धडी केला बोधो हा गुरु शिष्य संबंधो विपाय नांदे. देवा तुझ्या ये दर्शनी जे काही उपजले आहे अंतकरणे ते संवरवया लागी वसने धैर्याची करीत असे तव माझे नामे धैर्य हरपले की तयावरी विश्वरूप दर्शन झाले हे असो परी मज भले तोडविले उपदेशाया युविसंवावयाच्या चाडा सिंगधामा धावे करिसे बापुडा परी सोयी कवने कडा न लभेथ असे विश्वरूपाच्या महामारी युत गेले आहे चराचरी जिन बोले तरी काय करे कसे राहे. दृष्टा करलाच ते मुखाने दुष्टवय मुखाला न सलसना दिबानी दिशो न जाणे लभेच शर्मा तसे देवे जगन्निवास. पयखंडोळ्या पुढे पुढे जसे महाभयाचे भाडे तसे तुझी मुखे विंतडे पसरी देखे असो दांत दाडांची दाटी न दाखवे मा दो दो ओठी संग पळे शस्त्रांच्या दाटकाठी लागल्या जैशा जैसे तशखा विषय भरले हो का जे काळ रात्री भूत संचरले की अग्नियास्त्र परिजिले वस्त्राग्नी जैसे तशी तुझी वस्त्रे प्रचंडे वरे आवेश हा बाहेरे ओसंडे आले मरण रसाचे लोंढे आमावरे. संहार समयींचा चंडा निळू आणि महाकल्पांत प्रळया नळू हा दुई ये होय मिळू तै काय एक नजळे की संहारके तुझी मुखे देखोनी दिरुका आम्हा पारुखे आता बोलो मी दिशा न देखे आपण पेनेने मुटके विश्वरूप डोळा देखिले आणि सुखाचे अवर्षण पडिले. आता जपाने जपाने आपुले अस्ताव्यस्त हे. हे करीसी म्हणून जरी जाणे तरी हे गोष्टी सांगावी का मी म्हणे. आता एक वेळ वाचवी जी प्राणे या स्वरूप प्रलयापासून. जर तू गोसावी आमचा अनंता तरी सोयी ओढवून माझ्या जीविता जाणवी पसारा हा मागुता महामारीचा. आगे सकळ देवांच्या परदेवते तुआ जितने गा विश्ववसते ते विसरलासी हे उपरते संहारू आदरिले. म्हणून वेगळी प्रसंग होई देवराया सहरी सहरी आपल्या माया काढी माते महाभया पासून या. हा ठावरी पडत पडती तुझे म्हणजे भुवा काकुळती ऐसा मी विश्वमूर्ती बेडका झालो. जय अमरावती आला धाडा तै म्या एकेलीने केला वेडा. जो मी काळीची आहे तोंडा वासी पुन्हा धरे. परे तया अंतुल नव्हे हे देवा हेच मृत्यूसी करुणी चढावा. तो आमुच्यासी घोटू भरावा या सकळ विश्वेसी. कसा नव्हता प्रळयाचा वेळो गुखा तुझी मिनलासी काळो. बापुडा त्रिभुवन गोळू अल्पायू झाला. आ भाग्या विपारिता विघ्न उठले शांत करिता. कटकट आयुष्य गेले आता तू लागलासी ग्रासू. हे नव्हे मा रोकडे सिंग पसरण्या तोडे कवळितासी चौकडे सैन्ये. आमी च त्वां धृतराष्ट्रस्य पुत्राः सर्वे सहैवावनिपालसंघे. भीष्मो द्रोण सुतपुत्रस्तथासौ सहास्मदीयरपि योधमुख्यः. नोयते हे कौरवकुळीचे वीर आंधळ्या धृतराष्ट्राचे कुमार. हे गेले गेले सहपरिवार तुझ्या वदने. आणि जे जे यांचिने सावाये आले देशोचे राये त्यांचे सांगावया जाऊन लाहे. ऐसी सरकटिता हासी मदमुखाच्या संगटा घेतासी गटगटा आणि हनथाटा देतासी मिठे. जंत्रावरीचिल मार पदातींचे मोगर मुखांत भार हरपती मा क्रंदाताशिया जावळी. जे एकची विश्वाते गिळे ते कोटीवरी सगळे गिळतासी शस्त्रे. चतुरंगा परिवारा संजोडिया रहंवरा दात न लाविसी मा परमेश्वरा कैसा तुष्टलासी बरवा. हागा भीष्म ऐसा कवनो सत्यशौर्य निपनो तो याने ब्राह्मणो द्रोणो ग्रासिलासी कटकटा. आहा स्वस्तकराचा कुमरो येत गेला गेला कर्णवीरो आणि आमुच्या अहं पायाचा केरो फेडला देखे. कटकटा धात्या कसे झाले अनुग्रहा यया मी प्रार्थने जगा बापुड्या आणले मरणा. मगा थोड्या भुवा उपपत्ती येणे सांगितली या विभूती तसा नशेची महापुरते बैसलो पुसो. म्हणून भोग्य ते त्रिशुदिना चुके आणि बुधी होण्यासारखी ठाके. माझ्या कपाळे पिटाळे लोके ते लोटल काह्या पुरी अमृते हाता आले परे देव नसे तिची उगले. मग काकुळकुट उठविले शेवटी जैसी.
परी ते एक बगे थोडे केल्या प्रतिकारा माझी वडे आणि ते अवसरींचे ते सांकडे निस्तरविले शंभू. आता हा जळता वारा के वेटाळे कोणाही विषा भरले गगन गिळे महाकाळेशी के खेडे अंगवत असे. ऐसा अर्जुन दुखे शिनतू तुझे तसे जीवा वांतू परी न देखे तो प्रसतू अभिप्राय देवाचा. जे मी मारिता हे कौरव मरते हे विटाळीला होता मोहे बहुते तो फेटावयाला गेनंते हे दाखविले निज. अरे कोण्या कोणा ते न मारे हेत मी आहो हो सर्व संहारी हे विश्वरूप व्याजे हरे प्रगटित असे. परिवायांची व्याकुलता तेन सोजवीचे पंडुसता मग हा कंपू नव्हता वाढवित असे. वस्त्राणि ते तो मरणा विशंते दृष्टा करणानि भयानकानि केचिद्विलग्ना दशनांतरेषु संदर्शन्ते चुनतैरुत्तमाघ्यये. तेत म्हणे पहा हो एक वेळे सासिकविचेशी दोन्ही दळे वदने गेले आबाळे गगनिका जैसी का महाकल्पच्या शेवटे जय करतांतु कोपला होय सृष्टी ते एकविसाव्या स्वर्गा मिठी पाताळा सकट दे. नात्री उदासीने दैवे संजकाची वैभवे जिथे जिथे स्वभावे विलया जाती तशी सासी नदी सैन्य एकवटे हे मुखी झाली प्रविष्टे परी एके तोंडोनी न सुटे कसे कर्म देखा. अशोकाचे अंगवसे सगळे लेखनेरी जैसे लोक वस्ता माझे तैसे वाया गेले. परी सिसाळे मुकुटेसी पडी दाडांचे सांडसे पीठ होत कैसे दिसत आहाते. ते रत्ने दातांचे सवडे फूट लागले जिभेच्या बुडे काही काही आगरडे दुष्टांची माखले. हो काजे विश्वरूपे काळे ग्रासी लोकांची शरीरे बळे परिजीवितो देहांची सिसाळे आवश्यकी राखिली. तशी शरीरा माझी चोखडी हे उत्तमांगे होते पुढे म्हणून महाकाळाची तोंडे परिउरली शेखी. मग म्हणे हे काये जन्मयान मोह रची नाही मग अपेसेचे वदन डोहे संचारत आहे. हे आपे आप आगव्या सृष्टी लागले आहाती वदनाच्या वाटी आणि हा जेथींचा तेत मिठे देतसे उगला. ब्रह्मादिक समस्त उंचा मुखा माझे धावत येर सामान्य भरत इलीच वदने आणखी भूत जात उपजलेची ठाई ग्रासित परी याच्या मुखा निभ्रांत न सुटेची काही. यथा नदीना बहव्यंबुवेगा समुद्रमेवाभिमुखा द्रवन्ति तथा तवामि नरलोकवीरा विशान्ते वस्त्राण्यभिविज्वलन्ते. जसे महानदीचे ओघ वैले ठाकेती समुद्राचे अंग तसे आगव्यांची कोडणे जग प्रवेशत मुखे. आयुष्यपंथे प्राणीगणे करुणे अहोरात्रांचे सेवावाने वेगे वस्त्रा मिळवणे साधिजत आहाते. यथा प्रदीप्तं ज्वलनं पतंगा विशांती नाशाय समृद्ध वेगः तथैव नाशाय विशांती लोका तवापि वस्त्राणि समृद्ध वेगः.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरुजोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक अकरा ओळी क्रमांक तीनशे एकसष्ट ते ओळी क्रमांक चारशे चोवीस पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.